अनुभव ऐकायचं. 83च्या अगोदरच्या सगळ्या कथा त्यांनी मला सांगितल्या, तिथून पुढच्या कथा सगळ्या माझ्या समोर घडल्या. मगाशी सांगितल्याप्रमाणे बालपणापासून त्यांची शरीरयष्टी भक्कम असल्यामुळं तीन माणसांचं काम एकटे हे केरुशेठ करायचे. एका दिवसात एकट्यानं लावलेली 1 एकर मिरचीची लागवड असेल, जळगावचा मिरचीचा व्यापार असेल, आपला औत काठी आटोपल्यानंतर लोकांची त्या ठिकाणी करायला घेतलेली शेती असेल, या रस्त्याला केलेलं काम असेल, सगळ्या कामांमध्ये त्यांनी त्या ठिकाणी आपलं योगदान दिलं. नंतरच्या कालखंडामध्ये आपली स्वतःची भरभराट होत असताना इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी पुढं आणण्याचं काम केले. हे मी सगळं जवळून पाहिलं. म्हणून त्या निमित्तानं मग धरणाबद्दल, कुकडी नदीच्या केटीवरमधनं आलेल्या पाईपलाईन असेल, त्याच्यासाठी करायची आर्थिक मदत असेल, जमीन सपाटीकरण असेल, जमीन घ्यायची असेल, या सगळ्यासाठी त्यांनी योगदान दिलं. रात्र रात्र आम्ही जागलो. सकाळी पहाटे कोंबडा आरवला तोपर्यंत शेटने आम्हाला बसून ठेवलं, सोडत नाही. अशा प्रकारची माऊली शेठ त्या ठिकाणी परिस्थिती असायची. आणि मग त्यांनी सगळं माणसानं कसं कार्यरत राहावं. मग अशी छोटे माऊली म्हटले की त्यांना रिकामटेकडं माणूस आवडत नव्हतं, ही वस्तू खरी आहे. आणि त्यांचे मग दसरथ शेठ असतील, माझे मित्र शिवाजी शेठ असतील, त्या कुटुंबामध्ये त्यांच्या भगिनी, कुटुंबामध्ये राजकीय पार्श्वभूमी जर पाहिली तर माझा किसन सर असेल, स्वतः शेठ बाबा, नंतर रोहिदास सर, त्या ठिकाणी बघ संगीताताई, माझ्या सहकारी भगिनी, माझ्याबरोबर त्यांनी निवडणूक पंचायत समितीची लढवली त्या सुरेखाताई, ह्या सगळ्यांना वलय जे होतं ते सगळं शेठबाबांचं वलय होतं. म्हणून सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये लोकांवर त्या ठिकाणी त्यांनी प्रगतीच्या दृष्टिकोनातून त्यांना त्या ठिकाणी उन्नत करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. अहो, भारतभरच्या बाजारपेठा त्यांनी त्या ठिकाणी शोधल्या. तिथले व्यापारी, दिल्लीचे व्यापारी, ठिकठिकाणचे व्यापारी इथे यायचे, कोण आहे हा माणूस? आणि मग या शेठबाबांना पाहिलं एक वेगळ्या प्रकारचं भावना त्यांची त्या ठिकाणी व्हायची. स्वर्गीय नेते वल्लभशेठ बेनके साहेबांनी, आता इथं किशोर शेठ दांगट असतील, चौगुले साहेब असतील, या सगळ्या मंडळींनी त्या सगळ्या जुगलबंदी आपण जवळून पाहिलेल्या आहेत. म्हणून त्यांना सतत काम आवडायचं. राजकीय धोरणामध्ये त्यांनी आदरणीय शरद पवार साहेबांची साथ त्या ठिकाणी कायमपणानं त्या विचारानं एकत्रितपणानं सांगितली. पुढे चालून या गावाला सुद्धा त्याच वाटचालीनं ते चाललेत. आज माऊलींनी मला वाटतं अभंग आमच्यासाठी समयोचित अशा प्रकारचा घेतला. संघटित व्हा बाबांनो, एक या.
आम्हाला मनातून वाटतं, पण शेवटच्या क्षणी काहीतरी होत आहे थोडंफार. सगळ्यांना वाटतं एकत्र व्हायचं, पण आता ते वर आमचे जे आहेत कोणी सगळे बॉस ते एक झाले का एका क्षणात ही सगळी मंडळी एक होणार आहेत. परंतु तोपर्यंत आता आमचे संसद सतत मनात मनात असतात की इतिहासाचा मागावा घेतला आणि बाकीच्या जर गोष्टी पाहिल्या तर कधीतरी मनामध्ये येतं आणि मग विकास लोकांची कामं या गोष्टी करायच्या जरी असल्या तरी शेवटी काही भावना आड येतात. म्हणून अशा प्रकारचं आता शेठबाबा गेले, परंतु शेठबाबाचं पाठीमागं जे आहे ते रोहिदास सर त्यांचे सगळे भावंड आहेत, त्यांनी त्या ठिकाणी सांभाळले. शेठबाबाच्या कुटुंबामध्ये पुढच्या पिढ्या या खूप शिकल्या. डॉक्टर मनोज असेल त्या ठिकाणी, मग सगळे त्यांचे बाकीचे इतर बंधू आहेत, चुलत बंधू आहेत, या कुटुंबामध्ये फार मोठं कुटुंब, त्या सगळ्यांनी आपली पात्रता त्या ठिकाणी सिद्ध केली. जेव्हा हुंडेकरीचा भर होता, 30-30 35-35 गाड्या इथून लोड व्हायच्या. शिवाजी शेट्टी आम्हाला कोणाला झोपा नव्हती. शाळा सुटली का वेठेकर सरांना येऊन हिशोबावर बसावं लागत होतं. काम पुरं केल्याशिवाय जाता येत नव्हतं. विषय झाल्यानंतर त्याचा हिशोब पुरा करून पण मला वाटतं नाही रोज सरांची नाही कधी चूक काढली, परंतु वेठेकर बाबा सुद्धा हिशोबाला फार पक्के होते. मग त्यांचा तो उल्लेख झाला की लोकांना, तरुण मुलांना कॅल्क्युलेटर लागत होती, त्यांची ती असा फेर खाली घ्यायचा परत वर जायचा. आजचा मांडा त्यांच्यामुळं मी शिकलो. माझी आजच्याची पद्धत वेगळी होती, पण त्यांची पद्धत मी पाहिली, एवढे मोठे फेर झाले कशा करतात, मग असा कसा मांडतात, त्याच्या पुढं कशी रेग ओढतात, तर मग मला कायम स्वरूपानं ती सवय लागली. आणि म्हणून लोकांना त्यांनी दिलासा दिला. बाहेर कामाला कधी त्यांनी कोणाला मदती केल्या नाही, परंतु योग्य जे चालले त्या ठिकाणी मग दान धर्म बाकीच्या सगळ्या ह्या गोष्टी केल्या. छोटे मावल्यांनी म्हटल्याप्रमाणे इथं अत्यंत देखण्या अशा प्रकारचं प्रवेशद्वार या भागात ह्या एक वास्तूचा उत्कृष्ट अशा प्रकारचा नमुना आहे. सरांना मी 2-4 वेळा विचारलं खर्च किती झाला, त्यांनी सांगितलं नाही, पण फार मोठा खर्च झाला आहे. आणि वडिलांच्या करता वडिलांपासून आपण सगळे आहोत ही भावना तुम्ही जाणून खर्चाची तुम्ही त्या ठिकाणी कुठं मागं पुढं पाहिलं नाही. अत्यंत देखण्या अशा प्रकारचं काम झाले. शेठचा जो संदेश आहे तो संदेश कायम स्वरूपानं आमच्या सुद्धा चिरस्मरणामध्ये आहे. म्हणून त्यांना शिवनेर भूषण मिळाला, यशवंत पुरस्कार मिळाला, त्या ठिकाणी आपले चैतन्य विद्यालय जे आहे डांबर शेठचं, हा त्या निमित्ताने तिकडचा सुद्धा पुरस्कार मिळाला. आता ह्या कुटुंबानं शेठबाबांच्या नावानं सुद्धा त्या ठिकाणी पुरस्कार सुरू केला. आमच्या महादेव शेठबाबांना मला वाटतं पहिल्या वर्षी दिला. आता जी काही पुरस्कार ते आहेत ते योग्य पद्धतीने शेतीमध्ये कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतात आणि म्हणून अशा व्यक्तीला तो पुरस्कार द्यावा. त्याचप्रमाणे त्यांची दान धर्माची जी काही पद्धत होती, रीत होती, त्याच्यामध्ये मग अन्नदान असेल, बाकीच्या संस्थांना मदत करणं असेल, याच्यामध्ये सरांनी एक गोष्ट जाणली, आम्ही जे आहोत आम्हाला जे मिळालं, आमच्या वाडवडिलांनी जे सांगितलं, आमची परिस्थिती गरिबीची होती, संघशक्ती एकत्रित कुटुंब राहिलं, आमची प्रगती झाली, आमची मुलं मोठी झाली, शिकली, आज आम्हाला समाजात मान महत्व आहे. हे सगळं जे आहे ते आमच्या मातोश्रीचं आणि आमच्या वडिलांचं आहे. मातोश्री गौबाई आपल्या पत्नीच्या शंभुंडे परिवाराचा. केरुशेठला जीवनामध्ये कुटुंबामध्ये अखंडपणे साथ देत असताना स्वतःच्या कुटुंबाचं आणि या पंचक्रोशीचं परिसराचं कल्याण त्यांनी केलं. त्यांचं आज स्मरण या ठिकाणी करून हे लोकार्पण करण्यासाठी कसे कार्यक्रम जुळो, कसा बसावा अशी तगमग या ठिकाणी सरांची झालेली होती, परंतु या सगळ्या गोष्टी जुळून आल्या. आज भक्ती आणि शक्ती दोन्ही पण राजकीय संघशक्ती आणि भागवत धर्माची सुद्धा पताका घेऊन निघालेली सगळी मंडळी इथं एकत्रित आली आणि याच्यामध्ये हा कार्यक्रम होतोय, याचा विशेष आनंद आहे. केरुशेठ बाबांच्या स्मृती या ठिकाणी कायमस्वरूपानं आपल्या मनामध्ये राहतील आणि त्यांच्या वाटचालीने आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेऊनच घडलेलो कार्यकर्ते आहोत. आमची वाटचाल याच निमित्तानं पुढे अशी राहणार आहे. आलेल्या सगळ्या निमंत्रित मान्यवरांनी इथं हजेरी लावली, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मी केरुशेठ बाबांना या ठिकाणी त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.